काका, तुमचं नाव सांगा ना.
अशोक वैद्य.
अशोक वैद्य. काका, काय अडचण आज जाणवली?
पहिल्यांदा आम्हाला पहिल्या पावत्या यायच्या, कुठला बूथ आहे, कुठे जायचं आहे. यावेळेला काहीच आलेलं नाही आहे. आम्हाला मागच्या वेळेला विधानसभा इलेक्शनला आमचा MHच्या इथे नंबर आला होता म्हणून तिथे गेलो. मग तिथे मग त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही ते बाहेर बसल्यात त्यांच्याकडनं तुम्ही काढा. मग त्यांना ते आधार कार्ड वगैरे दाखवून मग त्यांनी सांगितलं इथे नाही आहे, तुमचं गावदेवी मैदानात जा. म्हणजे आमच्यासारख्या सिनियर सिटीजनना असं तुम्ही फिरवायला लागलं तर काय करायचं? आधी तर तुम्ही कळवायला पाहिजे.
आता रस्ते पण नाही ना चांगले, आम्हाला चालता पण नाही.
हा,
रस्ते बघा ना, सरळ रस्ता एक तरी दाखवा तुम्ही, एकही रस्ता नाही.
रस्त्यांचा काय प्रॉब्लेम झाला? हा हा. काकी, आपलं नाव काय?
अशा अशोक वैद्य.
अच्छा, वैद्य वगैरे. पण बाकी मतदान करताना काय असं गोंधळ उडाला
नाही नाही नाही,
तो
वगैरे काय?
काही नाही.
काय नाही, नंतर काय नाही.
आज चांगला आहे, व्यवस्थित.
स्लिप त्यांनी व्यवस्थित द्यायला पाहिजे.
हा, आधी कळवायला पाहिजे.
स्लिप आधी द्यायला पाहिजे, व्यवस्थित नाही, आधी कळवायला पाहिजे, म्हणजे आम्हाला कुठे जायचं ते सांगता येईल ना.
हे बराच वेळ थांबावं लागलं इथे.
नाही नाही, एक 5 मिनिट. सिनियर सिटीजनसाठी सेपरेट लाईन आहे, जेवढा थांब तेवढं आहे.
वेगळे लाईन आहे.
तसं तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे, आतमध्ये काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम फक्त तरी आधी कळवायला पाहिजे बाबा कुठे जा.
हो, कुठलं बूथ आहे, कुठे जायचं ना कुठे जायचं ते कळवलं नाही, त्यामुळे गोंधळ झाला, दुसरं काही नाही.
बरं सांगा.
प्रभाकर नामदेव नेवासे.
काका, मतदान करताना काही गोंधळ उडाला होता?
नाही, मतदान करताना काहीच गोंधळ उडाला नाही आहे. अगदी सुरळीत व्यवस्थित चालू आहे मतदान. फक्त स्लिपचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे काही काही लोकांच्या बाबतीमध्ये.
नेमका काय प्रॉब्लेम झालाय तो?
प्रॉब्लेम असा झाला आहे की स्लिप वेळेवरती भेटल्या नाहीत काही लोकांना, असा गोंधळ झाला आहे. काही काहींचं आता जे आपलं जो पूर्वी MH हायस्कूलला आमचे वोटिंग होतं ते आता कांती विसारिया हॉलला आलेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा नागरिकांचा गोंधळ झाला, कारण कायमस्वरूपी तिकडेच मतदान होतं. आता ह्यावेळेस हॉल बदलले सगळे, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ झाला आहे, बाकी काय नाही.
मग तुम्ही पण आधी तिथे जाऊन आला होतात का?
नाही, आम्ही तिथे ना ॲक्च्युली या स्लिप आमच्याकडेच होत्या. <laughs> आम्ही त्या डिस्ट्रीब्यूट केला जिथे ज्यांना द्यायच्या.
बरोबर
पण काय झालं, काही काही ठिकाणी थोडासा गोंधळ आहे. लोक आता बऱ्याचशा ठिकाणी कन्स्ट्रक्शनची कामं चालू झालेली आहेत, ती लोकं दुसरीकडे राहायला गेली, त्याच्यामुळे ती जेव्हा येतात तेव्हा त्यांचा गोंधळ होतोय आणि ती लोकं मिळत नाही. म्हणजे त्यामुळे काय झालं, काही काहींना त्या चिठ्ठ्या देता आल्या नाहीत, काही काहींची नावं चिठ्ठ्याची दुसऱ्या याच्यामध्ये गेलेली आहेत, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये गेलेली आहेत, अशामुळे तो थोडासा गोंधळ झालेला आहे.
बरोबर बरोबर. तुमचं नाव काय?
वृषाली वसंत वाघुले.
आजी, तुमचं नाव?
शशिकला भिकाजी वाघुले.
तुमचं वय किती आहे?
75.
तुम्ही सासू सुना दोघंही मतदानाला आलेला आहात, तर दरवर्षी येता का आणि काय उत्साह आहे तुमच्या दोघींना?
नाही, आम्ही दरवर्षी येतो.
दरवर्षीच येतो.
हा, आणि कोण कोण तुमच्या सोबत आलेलं आहे?
नाते आणि सुनबाई मुलगी तिघे जण येतात.
हा, अच्छा. आजी, आजच्या पिढीला तुम्ही दरवर्षी मतदान करता, दर मतदानाला तुम्ही येता, तर एकही मतदान चुकवलेलं नाहीये?
हो. हो. नाही.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं की लोकांनी मतदान करायला पाहिजे कसं?
करायला पाहिजे, मग काय,
का?
लोकांनी मतदान करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे तरी सर्व येऊन जात ना.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
उमेदवार निवडून आणला पाहिजे आपला कोणी.
हम्म.
तुम्ही दोघींनी कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलं?
म्हणजे
म्हणजे तुम्हाला बाबा हा मुद्दा नाही आवडला किंवा हा मुद्दा आवडलाय म्हणून आम्ही मतदान केलेलं आहे, किंवा लाडक्या बहिणीमुळे तुम्ही मतदान केलेलं आहे, काही असं?
नाही, आम्हाला ज्यांना करायचे तेच आता आमचे हे धीरच माझे उभे आहेत, संजय वाघुले.
हा, बरं. ठीक आहे.
घरचेच आहेत.